पेक्षा पुणे किंवा मुंबई जे आहे एकदम व्यवस्थित सिटी आहे. काय करू मी, मला नाही कळत आहे. आणि तुम्हाला माहिती आहे, जेव्हा मी खूप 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 त्रास होतो मला, त्यावेळेसच माझ्या डोळ्यात पाणी येणार.
तुमचं जन्माची जागा आहे, नाही सोडावं
मग आयुष्यभर इथेच काढायचं आहे का?
मग हा, इथंच राहत
हा, काही नाही.
आपण आयुष्यभर जागा बांधलेली इथं.
हे लोक नाही काय राहत.
मग आयुष्यभर सही जागा बांध.
आता 4 दिवसात गेलो पुण्याला तर काय पुण्याला झालो काय आपण?
हा, आज थोडीशी का म्हणा तो नाही का हिंमत होत ना म्हणे यायला म्हणा.
असं आहे ना ते.
आजी आज नाही उद्या जावंच लागणार आहे पुण्याला. माझी कामं अडकून पडलेले, तर माझी कामं कोण पूर्ण करणार?
जाऊ तिकडं का म्हणणार काय जीवापासून
काहीच समजत नाही मला काय करावं तर. निव्वळ
पप्पा, इकडं काय झालं तुम्हाला इकडं?
भाऊ ना बाबांनो, लवकर आपली गाडी मिस होईल ना. रिक्षा केलेली आहे, रिक्षा येईन आता इकडून. चल आई, काळजी घे. काय हा येतो दादा,
कुठं चालला?
चाललो पुण्याला.
कसं चालला पुण्याला?
मग
वेगळं घरात चपळ काय करते का रे?
पाहत सोंगच पाहता यांचं.
चल लवकर.
जाऊ दे मग दादा.
अरे धंदे.
आई तुम्ही येडे झाले का? आता तिकीट काढलेलं आहे मी.
चल.
जाऊ दे, गेलं तर गेलं, जाऊ दे.
अहो मला जाऊ दे, ऐका तुम्ही.
नाही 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 चल.
हा, कोण नाही जाऊ दे.
चल घरात.
काय अहो 2000 तिकीट काढलेत मी.
तिकीट कॅन्सल होतं, तिकीट होतं कॅन्सल. चल. काही नाही, चल.
मी देत तुला 2000 रुपये.
पैसे 2000 ना दे,
चल.
अहो मग काम अडकून पडले दादा.
2000. चल. नवरा दे. हो चल, उचल दे.
पाय बरं कोमल, हे काय लावलं बरं यांनी? काय करावं सांग बरं.
सोड ना,
उचल दे.
रस्त्यावर रिकामा तमाशा लावला नाही का बरं?
काय काम करतो अरे?
सोड ना रे.
अगं आई, तुला समजायली का
हा
सोड बॅग, सोड सोड बॅग, सोड सोड.
गोष्टी? समजायला यांना गोष्टी समजायला का ग?
दर गिरे.
हा,
काही काम करते अरे?
लेकरू घेऊन आहे ना जाऊ.
उचल धर तू.
हो ना.
अगं मला जाऊ दे, उशीर व्हायला आई, गाडी सुटन माई आई.
काही जरूरत नाही भैया, भैया काही जरूरत नाही रे.
घरात ये बा.
अरे धंदे काही काम करा करे.
आमच्या आल्यावर जाऊ नये.
पर्या इकडे चल.
आतमध्ये पाहायचं.
ये.
तुम्हाला गोष्टी समजायला लागल्या का?
समजते मला, सगळं समजते.
आई 10 वाजायला फक्त 15 मिनिटं बाकी आहे, माझी गाडी सुटा ना.
असू दे, जाऊ नको.
कोण नाही जाऊ देत तुला
आण बॅग इकडं.
म्हणा. बुडी गिडी तब्येत झाली म्हणून नाही आलो म्हणा.
त्यांना बोला.
जा.
काय
काय सांगायचं म्हणा, माझी आजी तब्येत इतकी सिरियस आहे म्हणा, तर माझी काय हिंमत होत ना म्हणे यायला म्हणा.
आजी आज नाही उद्या जावंच लागणार आहे पुण्याला. माझी कामं अडकून पडलेले, तर माझी कामं कोण पूर्ण करणार?
जाऊ तिकडं का म्हणणार काय जीवापासून काम आग आहे.
हा
जीवापासून काय भारी आहे काम. जीवाला सुख माझी आजी काही येऊ देत नाही म्हणा. माझी आजी तब्येत नाही राहत चांगली. मग हो, माझी आजी तर म्हणा आज आहे उद्या नाही, असा जीव झाला म्हणा.
मग जाऊ देत नाही म्हणजे आपण जाऊ ना, उद्या जाऊ ना आपण.
मग काय काय मग मग आमच्या आजीचं झाले एका दिवसात.
काय करा बाबा यांचं आता. आवाज त्यांना घरामध्ये.
दादाला
आई.
काय म्हणणं आहे तुमचं? आता तुम्ही मला आता जाऊ देत नाहीये, मला इथं आई नाही जमणार. आई, पोरीची शाळा बुडायला लागली, पोरीचं भविष्य का पाहायचं नाहीये का?
तू पुण्याला गेला ना बाई, आम्ही कुणीकडे निघून चाललो जाऊ.
हा, निघून चाललं जाऊ म्हणता तुम्ही, कसं दोन्हीकडून बोलता ग? तुम्हाला चला म्हटलं तुम्ही ते बी नाही म्हणता, मला इथं कुठून ठेवलेलं आहे. त्या पोरीचे पैसे भरले शाळेमध्ये.
भैया, जाऊ दे गेले तर आम्हाला करमत नाही.
भैया, शाळा इथं बी आहे आता.
अहो सगळं गंज खरं आहे तुमचं, पण तिकडे सगळं सेट झालं 5 महिन्यामध्ये, ते सगळं सोडून येऊ का मी इकडं?
हा, तेच म्हणतो मी. जा, जा, सोड सोडून जा, सोड पिक्चर.
काही नाही होत.
हो ना, काय जरूरत नाही भैया. शाळा इथे बी शाळा चांगला शाळा इथे बी. काय होतं?
काय समजत नाही राव तुम्हाला, किती वेळा समजून सांगितलं तरी.
काही नाही. शिक्षण कुठं एकच आहे.
बालवाडीत बी टाकलं ना भैया तेच शिकवतात, कॉलेजमध्ये टाकलं तरी तेच शिकवतात, फक्त डोकं पाहिजे.
हा, तेच शिकवतात. शिक्षण एकच आहे, शिक्षण काही फरक नाही आहे कुठंच.
केली ना माझी गाडी आता मिस केली ना तुम्ही, घातले ना माझे 2000 रुपये.
काय जरूरत नाही, जाऊ दे, जाऊ दे.
जीवाच्या वर एक 2000 आम्हाला करमन का?
काय जरूरत नाही भैया.
आज चला सोबत चला बाबा तिकडे पुण्याला.
नको, कोण जाऊ नका, तुम्ही जाऊ नका, आम्हाला नाही म्हणतो.
जाऊ नको, राहू दे.
इथंच बरं आहे आपल्या इथं आपल्याला घर आहे, दार आहे, सगळं इथे या.
तू आम्हाला विचारलं का तिकीट काढलं?
आणि तू फालतू काही कामं करता तुम्ही, काही जरूरत नाही भैया.
इथं सुविधा नाही दादा काही.
सगळं सगळं सुविधा इथं बी. का छोटा काय झालं ना सुविधा नाही
कोमल सांग यांना, कोमल काही बोल ग. काय सांगू मी यांना आता?
जाणार लहाना काय झालं ना तुला, जिल्हा नाही इथं, महानगरपालिका इथं बी, इथं
यांना काय सांगू आता यांना मी? समजते काय गोष्टी यांना?
सगळं इथं बी.
तुम्ही लहानाचे मोठे इथंच झाले, तुम्ही पण शाळा शिकले ना हो.
तेच म्हणतो मी, इथं हे काम केलं ना तिथंच काम करतो, इथंच कर ना काम तू. तिथं काय आहे तुला घर जाय मागा सोडून तू जायचं जाय, आम्ही येत नाही बाबा.
काय करा आता सांग बरं.
तुला जाय तू, आम्हाला नाही तिथं.
पोरग जिकडे चालेल तिकडे माया पण चालायला पाहिजे.
तू इथून गेला तर आम्ही कुठून निघून जाणार आम्ही, बस सोड तिथं.
तुम्ही कशाला कुठून निघून जाता बाबा? रामभाऊ आहे ना तुमच्यासोबत?
काय खरं ते रामभाऊचं?
काय करणार रामच काय करणार नाही.
रामभाऊ आहे ना सोबत?
राम नगरला गेला आता इथं अजून पत्ता नाही.
आजी तुम्ही तरी सांगा आजी समजून.
काय सांगा समजून
दोघं येड्यान करायला लागले, कुठे तरी निघून जातो म्हणून तू गेला की. सांगा समजून जरा त्यांना.
नाही. हो मग जाणारच आहे निघून.
कसे निघून जाणार आहे?
बरोबर चालले गेलं काय अरे सून एवढी घरभर सून जाईन मग.
बापाला गोड लागन का?
घर आहे, दार आहे सगळे इथं, इथं बी शाळा आहे, इथं शाळा नाही काय इथं.
हो ना, मग काय शाळा
म्हणजे तुम्ही 5 महिने आधी सांगायचं असतं मला. आता सांगताय तुम्ही 5 महिने तिकडे राहिल्यावर.
आता आम्हाला काय माहीत तुमच्या बेटा असं होईल मग. तुझ्यासाठी म्हणतो आम्ही जाऊ नको बाबा. लागलं तेव्हापासून आमचा जीव धोक्यात आहे बस.
इच्छे लोक बी आपी IPS बनले, कलेक्टर बनले, इच्छे लोक बी नाही बनले सोडी. हे बामणाच पोरगं कलेक्टर बनलं, IPS झालं ते झालं नाही काय ते मग इथं झालं ना ते मग.
हो हो इथं मग काय इथेच झालं.
असं थोडीच आहे.
कोणची कोणची नोकरी पाय तू.
मग शिक्षण एकच कुठं बी, शिक्षण एकच आहे, फक्त आपल्या शिकवण्यावर आहे ते.
बस. हो. हा.
मग
नोकरी पाहिजे कोणची बी एखादी.
लेकरं तुमचे जसं संस्कार, ते संस्कार लेकरू वाढतो जसं, माहिती आहे का?
नाही. मग काय तर.
आपल्या संस्कारवर असतं उचलून ते लेकराचं.
आणि तुला दुकान टाकायचं.
तुमचं म्हणणं काय आहे? म्हणणं काय तुमचं?
जायचं नाही, जायचं नाही.
जाऊ नको भैया, जाऊ नको.
आमचं म्हणजे तुला धाडायचं नाही तिथं. तुला लागलं तेव्हापासून आमचा पण जीव झोपत नाही.
उद्या परवा जाय, सामान घेऊन ये भरून, सोड पिक्चर,
बस.
काही जरूरत नाही.
कोणी जाऊ राहू काही करू बाकी.
इथंच राहायचंय का?
हो,
हा, इथंच राहायचं.
इथं काय आहे आई आता?
आपलं घर भलं, आपलं घर भलं, आपण भलं भैया.
काय इथं?
इथं काही नाही भैया, आपलं हे, तुमचं जन्माच्या जागा आहे, काही
इथं.
मग
सोडा वाटतं.
मग काय आयुष्यभर इथंच काढायचंय का?
हा, इथंच काढायचं आपल्याला.
हा हा, इथं इथं.
काही नाही.
आपण आयुष्यभराची जागा बांधली तिथं.
हे लोक नाही काय राहत.
मग आयुष्यभर जागा बांध.
आता 4 दिवसात गेलो पुण्याला तर काय पुण्याला झालो काय आपण?
हा, आज थोडीशी काय सुख नाही मग काय करतं?
असं आहे ना ते, काय जरूरत नाही भैया.
असे किती लोक आले.
हा,
सुख नाही तिथं आपल्याला. तुला सुख एक तिथे गेला तर पडला काय, धरडा काय, लागलं काय सांग. तेव्हापासून तुझी आहे का तब्येत चांगली सांग. हो.
पैसा करतं काय
करून काय करते पैशाचं तू?
मग?
शिकत्या शिकत्या पोरी नाही शिकायच्या आपल्या शिक्षण.
तूच नाही राहिला, पैसा केला तर
असं थोडीच असतं आजी, शिकते शिकते नाही शिकते म्हणून
बस.
ओमा,
असं म्हणून जमत असतंय का?
शिकत्या शिकल्या.
ओमा, कुठं बी गेलं ना पैशाला तीनच पानं राहते.
हा, चौथं काही फुटत नाही.
मग
कुठं जाय तिथंच पाणी.
कुठं बी जाय तू, ज्या आपल्या तकदीरात असलं ना तेवढंच होते.
हा.
ही आजी कशी डबल ढोलकी आहे का? एक तिकडे बोलती, इकडे बोलती.
मग पैशाला तीन पाणी कुठं गेलं?
100 कमावले ना तेवढाच खर्च लागते, 200 कमावले ना तेवढाच खर्च लागते.
भरपूर कमवणार आहे.
हो ना.
मग
काय करावं बाबा आता यांचं?
लहान मोठं झालं इथं ते.
इथं कमी. हो ना.
मग मोठं घर बांधलं इथं, गाडी घेतली, अजून काय पाहिजे याला?
सगळं चांगलं व्यवस्थित व्हायला ना.
आणि मग होईल दुकान, दुकान बी होईल, असं नाही होणार म्हणून.
जाय. आज थोडंच होत ना.
मग झाली गलती तर म्हणा, गलती व्हायचं झाली गलती, मग होते गलती माणसाकडून.
होते माणसाचं.
माणूस आहे.
मग माणूस आहे, तेच कमवणार तेच गमवणार आहे.
बुद्धिमान. बुद्धीचा वैभव आहे.
मग त्यालाच कमवणार ना ते.
हो.
मग इथं काही राम काम करतो, काही मी काम करतो, ते काम करतो, धकतं कसं इथं पद्धतशीर.
आपला. हो.
मग तिथं काय नवीन ठिकाणी कामं नाही, धंदे नाही, काही नाही, काही नाही, कर्म धर्म तिथं.
कर्मान धर्म.
मग
आपली मायना बाप तिथं.
तेच म्हणतो ना मी, किरायला करून खाली कर.
मग इथं जसं दुखलं सर गाव जमा होते.
आणि मग
कोण नाही येत आजी, मनाची गोष्टी आहे.
सगळे इथं
सगळं इथं पण तिकडे जातो येऊन नाही काय करतात नाही.
नाही.
इथं बी शाळा आहे पोरीसाठी.
वा.
मग
कुठे माहिती आहे इथे इंग्लिश आहे मी जवळच आहे.
असं पूर्ण लोक पुन्हा लोक चालले काही जालना सोडून लेकरासाठी मग.
हं. तुझ्या लेकरी इथं हुशार होते भाऊ.
नाही नाही, जालना लोक पुन्हा चालले का पुरे लेकराला घेऊन?
नाही. हां.
कसं काय पुणे बदल? आपलं शिक्षणावर आहे ते.
हो.
इथं तिथं अभ्यास, तिथं अभ्यास करायचा. शिक्षण तर एकच आहे ना, का अलग आहे मग?
एकच आहे. नाही नाही. तू डोक्याची गोष्ट काढून टाक. इच्छित नको करू आता. जायचं नाही यायचं नावच नाही घ्यायचं.
काही जरूरत नाही भैया जायची. हा.
बस. माय मा बापा माझ्या संग येत नाही म्हणून मी काही येत नाही. बस.
आता अशा सिच्युएशनला आम्ही काय केलं पाहिजे किंवा आमच्यासारख्या माणसाने काय केलं पाहिजे ते तुम्ही सांगा. आता काय करावं आता असं असल्यावर? सगळीकडून म्हणजे माणसाला असं कसं आतमध्ये आणता येईल हे शिकायला पाहिजे. परत सगळी तयारी केली, निघायची तिकीट काढलेले, सगळं काढलेलं आणि अचानक म्हणतं की तू जर कधी गेला तर आम्ही कुठंतरी निघून जाऊ. काहीच समजत नाही मला काय करावं तर.
पप्पा इकडं काय झालं तुम्हाला इकडं?
निव्वळ भाऊ सगळं खेळ पाहून गेलेलं आहे. खेळ म्हणण्यापेक्षा सगळं काही सेट केलेलं आहे 4-5 महिन्यापासून, ते सगळं पांगून गेलं आहे. आता प्रमोशनचं सगळं पांगलं, इथं प्रमोशन वगैरे तर विषयच नाही जालन्याला. परी तू वेडी झाली आहेस का?
नाही.
मग तू काय वेड्यावानी करतीयस? मी बोलतोय ना काहीतरी. आता रडू नकोस. तुला वेफल्स दिले नाही का मी?
गेलं.
मग ती पिऊ खायली बघा तिकडे वेफल्स. छान आहे, आवडले तिला. मला शब्द फुटत नाही आहे काय बोलावं तुमच्यासोबत आणि कसं बोलावं. आईवडिलाला सोडून जायला कोणाला चांगलं वाटतं?
दादा होता.
कोणाला चांगलं वाटतं? मला देखील वाईट वाटत होतं, कोमलला वाईट वाटतंय म्हणून थांब ना बेटा. आता किती सांगणार यांना? कमेंट्स पण बऱ्याच लोकांनी केले की दादा खूप छान निर्णय घेतला, असं तसं हे ते. माहिती आहे सगळ्यांना, कळतंय तिकडे काय इकडे काय. मान्य यांच्या गोष्टी पण मला मान्य आहे की यांना इकडे करमतं बाबा, यांना इथं यांच्या आयुष्यातले बरेचसे वर्ष इकडे घातलेले आहेत, म्हणून इथून आपल्याला थांबणं परी, इथून आपल्याला लवकर निघता येणार नाही आहे. सगळ्या गोष्टी मान्य आहे मला, काहीच विषय नाही आहे. त्यामुळं मी माझं कोमलला घेऊन निघत होतो. मला तरी ॲडजस्ट करावंच लागणार आहे ना. मला काय शॉक तरी तिकडे जाऊन भाडं वगैरे भरायचा किंवा तिकडे खर्च वाढून घ्यायचा. इकडे बघ, हाय कर, इकडे बघ पिऊ, पिऊ तिकडे बघ.
पप्पा मला बी अशी लेल बनवून द्या ना.
बरं, तुझीच आहे बाळा ती.
माझी इच्छा का?
कशी भांडणं करते बघ.
मला दे माझी, मग माझ्या पप्पाला बनवून दे, माझ्या पप्पाने आणलं.
दोघींचे पप्पा आहे ना ते.
दे दे. आहे का?
<laughs> थांब, मी दुसरं बनवून देते तुला. लोल गोल लोल गोल. आता तू घे, मग मी घेते, मग खेळू आपण.
पिलो पिलो भांडू नाही पिलो. परी परी बा तू मोठी आहे ना.
सोड बरी परी देऊन टाक. त्यांना त्यांचा निर्णय देऊन मोकळे झालेत, पण आमचं पण बघावं लागणार आहे काय आहे, काय नाही. तर मी आजचे दिवस थांबतोय, उद्या बघणार आहे मी शांतपणे बोलून. माशी वगैरे का बघ है ना. हां, उद्या बघणार आहे मी, त्यांना बसून बोलतो एकदा परत, काय विषय काय नाही, त्यांना सगळं सांगतो.
आम्ही लोल बनवून बोलते. लोल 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 बनवून आपण लोल.
मग बघूया काय होतंय. तर घरचे सपोर्टर नसले तर ह्या असा प्रॉब्लेम होतोय.
तिला ऑफिस खायला
मी तुम्हाला बऱ्याच दिवसापासून सांगतोय, सगळ्या गोष्टी म्हणजे तुम्हाला दिसतच असेल. तुम्ही आता एवढे व्हिडिओज बघता म्हणून तुम्हाला माहिती आहे काय विषय आहे काय नाही. तुम्हाला वाटत असेल की ओमदादा प्रत्येक वेळेस घरच्यांना असं हे काय करतो, पण ते करतात तसे म्हणून माझ्याकडून तशी रिॲक्शन येते आणि निघणार आहे. आणि तुम्हाला माहिती आहे आधीच माझ्या डोक्याला खूप ताण चालू आहे. मला थोड्याफार गोळ्या पण चालू केलेल्या आहे डॉक्टरांनी, आता ते 10-15 दिवसासाठी आहे.
अगं मम्मी ना, लोल गोल बनवून अशी.
त्यामध्ये हा सगळा ताण म्हणजे जगावेगळाच आहे, तो नसलेला बरा आहे ताण.
परी तिकडे जा ना परी.
त्यापेक्षा मी ताण घेणं सोडून दिलेलं आहे. उद्या बघतो यांचा निर्णय वगैरे काय आहे, तसंच तुम्हाला मी सांगेलच काय झालं आहे काय नाही. तर काय रे बा, ए बा,
त्याच्या हातातून घेतलं
काय करायचं परी, पुण्याला जायचं का? जायचं आहे का? जाऊ दे, परी नेतच नाही मी.
नाही तर.
जायचं आहे का?
हा.
जायचं आहे म्हणजे पुण्याला. शाळेवाल्या मॅडमचा फोन आला ना तर सांग म्हणा, थांबा म्हणा 2-3 दिवस, आम्ही फोन करतो म्हणून तुम्हाला. काय कोमल?
फोन येऊ राहिले ना तुमचे.
हा ना, जिममधले पण यांना सांगायचं राहिलं आहे, जिम पण बुडत आहे, त्यांच्याकडून पैसे वगैरे भरून ठेवलेले आहे. बाकी दुधावाल्याचे पैसे द्यायचे बाकी अजून कोमल. लाईट बिल आलेलं आहे, घर भाडं पण द्यायचं आहे. हो, आणि खूप सारे प्रोडक्ट दुसऱ्यांकडे येऊन पडलेले आहे. म्हणजे रवी भाईनं काही कलेक्ट केले, काही कलेक्ट केलेले नाही आहे. त्या प्रोडक्टचं पण जाऊन पाहायचं आहे. बघतो मी काय विषय काय नाही. तर तुम्ही विचारत असाल की याला काय झालं आहे, हा एवढा इमोशनल का झाला आहे? कारण की तुम्हाला एक सांगू का, मी माझ्या आईवडिलाला सोडून नाही राहू शकत. हा माझा सगळ्यात वीक पॉईंट आहे. तरी मी मन मोठं करून निघत होतो, पण त्यांना मला अडवलं. याच्या पुढं मी काही नाही करू शकत. म्हणजे खरंच असं वाटतंय ना की आपण खूप मोठी चुकी केली का काय पुण्याला जाऊन, किंवा मला काहीच समजत नाही मी आता काय करू, अशा सिच्युएशनमध्ये अडकलेलं आहे. आणि मी हे एकटा असताना बोलतो आहे, कारण की कसं आहे ना, माझं तोंड कुणीकडं बी जातं. मग मी तुम्हाला माहीत आहे ना, ओम खूप फटकळ तोंडाचा आहे. तुम्ही मला शिव्यासुद्धा द्या, काही प्रॉब्लेम नाही. मी फटकन बोलून जात असतो. मग माझ्या सगळ्या शब्दाचा सगळ्यांना राग येत असतो. त्यामुळे होईपर्यंत मी शांत बसायचा प्रयत्न करत असतो. काय करू आता, हे माझा वीक पॉईंट आहे. आणि या दोघांना असं बोललं चालत असं मी किती हॅप्पीली निघलो होतो, पण ह्या दोघं काय म्हणताय की आम्ही कुठेही निघून जाणे. हे बोलायची पद्धत असती का? असं कसं चालेल? त्यांना काय, ते तर बोलून मोकळे झालेत. कधी कधी ना असं वाटतं ना, सगळं सोडून द्या, सगळं काय म्हणजे काहीच कामाचं नाही. तुम्ही कितीही पैसे कमवा किंवा तुम्ही कितीही मोठे व्हा, काही मायने ठेवत नाही. जर कधी तुमची फॅमिली तुमच्यासोबत नसेल ना, काहीच मायने ठेवत नाही. तुम्हाला सगळ्यांना धरून राहावं लागत असतं. आणि मी आतापर्यंत तेच करत आलेलो आहे, त्याच्यामुळे मला एवढा त्रास झाला. डायरेक्ट डिप्रेशनमध्ये गेलो होतो मी, तुम्हाला खरं सांगतोय मी. तुम्ही म्हणाल की हा पोरगा दररोज येतो, व्हिडिओ शूट करतो, दररोज व्हिडिओ अपलोड करतो आणि हा डिप्रेशनमध्ये कसं जाईन? तसं नसतंय मित्रांनो. जेवढं व्हिडिओ तुम्ही 15-20 मिनिटाचा 17 मिनिटाचा व्हिडिओ बघता, त्याच्या मागं खूप मोठी सच्चाई असते. आता मी काय करू, मला इकडं आड आणि तिकडं विहीर झालेली आहे, काहीच कळत नाही आहे. याच्या उपर मी काहीच करू शकत नाही आता. म्हणजे पूर्ण खचून गेलो आहे मी. आईवडिलांना सोडून जाऊ शकत नाही, मनासारखं काही करू शकत नाही, कुठल्याही गोष्टीला बंधन असतंय मला, कुठल्याही. माझ्यासोबत कुठं चला म्हटलं तिकडे येणार नाही. मग तुम्हाला जर कधी प्रॉब्लेम होता तर तुम्ही पहिलेच माझ्यासोबत यायचं नाही ना, बरोबर का नाही? 5 महिन्यापूर्वी माझ्यासोबत यायचंच नाही. एवढा उटारेटा कशाला केला असता? इकून सामान तिकडे घेऊन जा, तिकडून वापस इकडे आणा. मला त्रास होतो या सगळ्या गोष्टीचा, कारण की मी पण माणूसच आहे ना. सगळेजण आपला नाही का सेफ एरिया बघत असता, आपला कम्फर्टेबल झोन कोणता आहे. मी नाही बघू शकत माझा, किंवा मी माझ्या मुलीचा विचार नाही करू शकत.
मान्य आहे, जालन्यामध्ये बी सुखसुविधा आहे. आता जे लोक पुणे मुंबईला राहतात किंवा जे चांगल्या सिटीमध्ये राहतात त्यांना माहिती आहे जालनापेक्षा पुणे किंवा मुंबई जे आहे एकदम व्यवस्थित सिटी आहे. काय करू मी, मला नाही कळते. आणि तुम्हाला माहिती आहे जेव्हा मी खूप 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 त्रास होतो मला त्यावेळेसच माझ्या डोळ्यात पाणी येणार. एरवी मी रडत नसतो आणि रडणारही नाही आहे. पण इथं मी हरलोय मित्रांनो, खरं सांगतोय तुम्हाला मी. कसं सांगू मी, म्हणजे माझ्या मनातलं ऐकून घेणार आहे का नाही कोणी? बरं ठीक आहे, तुम्हाला जर कधी इकडे शिफ्ट व्हायचं होतं तर मला खोटं कशाला बोललात की बाबा आपल्याला गणपतीला जायचं आणि वापस यायचं आहे? तिथं चुकलं का नाही? म्हणजे तुम्ही माझ्या माघारी तुमची प्लॅनिंग प्लॉटिंग करून तुम्ही मला इकडे घेऊन आले आणि मला इकडे येऊन म्हणता की जाऊ नको. नाही पटलंय मला हे सगळं, बिलकुल नाही पटलेलं आहे. आता तुम्ही सगळेजण म्हणत असाल की तू आईवडिलांसाठी एवढं करू शकत नाही. आईवडिलांसाठी मी काही करायला बसलोय. नाही म्हणताय ना पुण्याचं, ठीक आहे, नाही जात पुण्याला, पसारा बी घेऊन येतोय, काही प्रॉब्लेम नाही, जालन्याला शिफ्ट होतोय. त्यांना वाटतंय ना जालन्यामध्ये होऊ द्या, जे सगळ्यांचं होणार ते माझं होणार, मी काय जगावेगळा थोडी माणूस आहे. त्यांना वाटत असेल की जालन्यात ओम ठीक आहे तर ठीक आहे बाबा, तुमच्यासाठी फक्त हा पोरगा त्याग करतोय तेवढं. उद्या सकाळी घरमालकाला फोन करून सांगणार आहे की रूम खाली करायची आहे आणि पसारा घेऊन येणार, आणि हॅप्पीली सगळं काही हॅप्पीली होणार. तुम्हाला पण उद्याच्या व्हिडिओत दिसेल ओम सगळं हॅप्पी झालेलं आहे म्हणून. नाराज राहून नाही, त्यांनाही वाटलं नाही पाहिजे की ते बाबा ओमचं मन नाराज करतोय, त्यांना त्यांच्या जीवाला खाल्लं नाही पाहिजे, मलाही त्रास नाही झाला पाहिजे. कारण की शरीर आहे तर सगळं काही आहे. मी खूप प्रयत्न केला पण नाही, उगाच लटांबर घेऊन इकडे तिकडे फिरण्यात काहीच मजा नाही आहे. मला बरेचसे लोक कमेंट्स पण करतील की तुला झेपलं नाही किंवा मग तुला असं तुला तसं. हो, तुम्ही म्हटले तेच खरं, जाऊ द्या, काही विषय नाही आहे. जिथं माझे आई वडील तिथं मी निघलो होतो, पण असा विषय झाला आहे. मला वाटलं होतं की शेवटपर्यंत मला म्हणतील की थांब बाबा 2-3 दिवसांनी आपण जाऊ, पण नाही, त्यांना तसं केलं, पण मी तसं नाही करू शकत ना, हो की नाही? मला तर सगळं सांभाळून चालायला लागणार ना. तुम्ही जिथं खुश तिथं मी खुश. आणि हा ओम दादा तुमचा अजूनपर्यंत फॅमिली सांभाळून ठेवलेली सांभाळूनच ठेवणार आहे, स्वतःहून कधीच वेगळं निघणार नाही. जे काही होईल ते तुमच्यासमोरच होईल.
जाऊ द्या, एक दोन दिवस होईल त्रास, नंतर होईल सवय इकडची पण, काही प्रॉब्लेम नाही. म्हणजे असं काही वर्ष 2 वर्ष झाले नाही मी पुण्याला जाऊन, पण ठीक आहे. पहिले दुकान वगैरे होतं त्यामुळे जरा त्रास होत होता, म्हणजे दुकानामुळे जरा मन रमत होतं, पण आता त्रास होतोय दुकान नसल्यामुळे, पण ठीक आहे, करू काहीतरी. चला, जास्त काही तुम्ही ऑफेंड होऊ नका. तुम्हाला काय वाटतं तुमचं मत कमेंट सेक्शनमध्ये सांगा, ठीक आहे. चला.